अखिल भारतीय kisan सभेचा, देवस्थान शेतकऱ्यांचा खंड भरून, देवस्थान शेतकऱ्यांचा खंड भरून शेतकऱ्यांच्या नावे, पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांची नावे सात बारावर समाविष्ट, पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांची सात बारावर नावे समाविष्ट, शेतकऱ्यांची सात बारावर नावे समाविष्ट. अखिल भारतीय kisan सभेचा, अखिल भारतीय kisan सभेचा. देवस्थान इनाम जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे, देवस्थान इनाम जमीन कसणाऱ्यांच्या नावे. अखिल भारतीय kisan सभेचा नावे समाविष्ट. अखिल भारतीय kisan सभेचा, अखिल भारतीय kisan सभेचा. मी विकास अण्णासू पाटील, अखिल भारतीय kisan sabha तालुका हातकणंगले तालुका सचिव. आज आम्ही हातकणंगले तालुक्या tahasildar कार्यालयावर देवस्थान शेतकऱ्या दे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्यासाठी मोर्चाने निवेदन देण्यासाठी आलो आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने इनामी जमीन कसणाऱ्यांच्या नावे करा, त्याचबरोबर त्यांचा खंड विना अट भरून घ्या, त्याचबरोबर त्यांची जमिनीचे पीक पाणी नोंद करून घ्यावे आणि त्याचबरोबर त्यांचे वारसा नोंदी झाल्या पाहिजेत. या इतर आणि यासह इतर सर्व मागण्यांच्यासाठी आम्ही आज tahasildar साहेब यांना निवेदन दिलेले आहे.